आपण आज raja rammohan roy यांच्याविषयी माहिती बघत आहोत. raja rammohan roy यांनी अठराशे पंधरा साली कोलकाता येथे आत्मीय सभेची स्थापना केली आणि अठराशे तेवीस साली ती सभा बंद झाली. नंतर अठराशे बावीस साली British India British India Unitarian Association असोसिएशनची स्थापना केली आणि ह्या दोन्ही सभेच्या एकत्रीकरणातून वीस ऑगस्ट अठराशे अठ्ठावीस साली ब्राह्मो समाजाची स्थापना झाली. ब्राह्मो समाजाची प्रमुख तत्वे आहेत एकेश्वरवाद आणि मूर्तिपूजा निषिद्ध. अशा डायग्राम काढून आपण भरपूर अभ्यास आपण जो अभ्यास केलेला आहे तो आपण आपण लक्षात ठेवू शकतो आहे. जर तुम्हाला माझी ट्रिक आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. नवीन व्हिडिओ मी बनवत आहे, प्लीज माझ्यासोबत राहा. मी पण आत्ता M P S सीचा अभ्यास स्टार्ट केलेला आहे. जर तुम्हाला माझ्यासोबत अभ्यास स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही पण माझ्यासोबत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्ही मला सांगू शकता तुम्ही कुठून आहेत? मी मराठीमधून बोलू की हिंदीमधून? प्लीज मला मेसेज करून सांगा. ठीक आहे, दुसरा पॉईंट घेते मी. हा पॉईंट तुम्हाला कळलेला असेलच. मी दुसरा पॉईंट घेते आता. त्यांनी जी वृत्तपत्रे लिहिली आहेत आपण त्याच्याबद्दल बोलूया. Raja Rammohan Roy Raja Rammohan Roy यांनी अठराशे एकवीस साली संवाद कौमुदी हे पाक्षिक सुरू केले. अठराशे बावीस साली मिरात उल अखबार हे पर्शियन भाषेतील वृत्तपत्र सुरू केले. त्यालाच आपण मिरर ऑफ न्यूज आपण म्हणू शकतो. हे पॉईंट्स तुम्ही लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करताना आणि एक्झाममध्ये खूप उपयोगी येईल तुम्हाला हे. तिसरं पॉईंट आहे ब्राह्मणिकल मॅगझिन या मासिकातून ब्राह्मो समाजाच्या तत्वाचा प्रसार केला. आणि चौथा पॉईंट आहे वज्रसूची. वज्रसूची या संस्कृत उपनिषदाचे raja rammohan roy यांनी भाषांतर केले आहे. हे चार पॉईंट आहेत वृत्तपत्राविषयक. पहिला पॉईंट आहे अठराशे एकवीस साली संवाद कौमुदी हे पाक्षिक सुरू केले. अठराशे बावीस साली मिरात उल अखबार हे पार्शियन भाषेतील वृत्तपत्र सुरू केले, त्यालाच मिरर ऑफ न्यूज असे म्हणतात. ब्राह्मॅनिकल मॅगझिन या मासिकातून ब्राह्मो समाजाच्या तत्वांचा प्रसार केला आहे त्यांनी. आणि चौथा लास्ट पॉईंट आहे वज्रसूची या संस्कृत उपनिषदाचे भाषांतर केले आहे. तुम्हाला जर का मी सांगितलेलं कळत असेल तर प्लीज मला मेसेज करून सांगा, किंवा मी हिंदीमधून बोलू का? तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण एम पी एस सीची तयारी करत आहोत. मी पहिल्यांदा ला लाईव्ह आली आहे. ठीक आहे, ह्या व्हिडिओवर किती रिस्पॉन्स भेटतोय त्याच्यावर डिपेंड आहे मी पुढचा व्हिडिओ बनवू की नको. एम पी एस सीचा अभ्यास मी पहिल्यांदा स्टार्ट केलेला आहे. दोन हजार बावीसमध्ये मी प्रिलिम्स आणि मेन्स एक्झाम क्लिअर केली आहे, पण काही कारणामुळे मी फिजिकल देऊ शकले नाही. मग आता मी परत अभ्यास स्टार्ट केला आहे. जर तुम्ही माझ्यासोबत अभ्यास कंटिन्यू करणार असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.
मी लाईव्ह इथंच थांबत आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, माझे शिकण्याची किंवा शिकवण्याची पद्धत आवडली असेल तर प्लीज मला सांगा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.